उन्हाळी लागणे यावर पाच मिनिटात आराम मिळवून देतील स्वयंपाकघरातील हे भन्नाट घरगुती उपाय. मंडळी, उन्हाळ्यात उन्हाळी लागण्याचे प्रकार अनेक वेळा घडतात. उन्हाळी म्हणजेच सतत लघवीला होणे किंवा लघवी करताना जळजळ होणे. अशावेळी लघवी गढूळ होते किंवा रक्तामुळे ती लालसर तपकिरी असते. उन्हाळ्यात शरीरातील घामामुळे पाण्याचे प्रमाण कमी होते, त्यामुळे लघवीत क्षाराचे प्रमाण वाढते आणि म्हणून शरीरात पाणी नसल्याने उन्हाळी लागण्याचा त्रास आपल्याला होतो. तर त्यासाठी आपण स्वयंपाकघरामध्ये सहजासहजी उपलब्ध असलेल्या पदार्थांच्या मदतीने आज आपण उन्हाळी लागण्याच्या त्रासावर काही घरगुती उपाय पाहणार आहोत. जे उपाय तुम्ही केले तर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये उन्हाळीच्या त्रासावरती तुम्हाला आराम मिळणार आहे. चला तर मंडळी जाणून घेऊया. नंबर एक, व्हिटॅमिन सी युक्त आहार घेणे. उन्हाळी लागणे यावर उपाय. शारीरिक आरोग्य राखण्याचा सोपा मार्ग म्हणजे नेहमी संतुलित आहार घेणे, कारण तुमच्या आहारातून तुमच्या अनेक शारीरिक समस्या कमी होऊ शकतात. जर तुम्हाला उन्हाळीचा त्रास सुरू असेल तर अशावेळी तुम्ही व्हिटॅमिन सी युक्त आहार घ्यायला हवा, कारण यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि तुम्ही सर्व समस्या दूर होतात. उन्हाळी लागल्यास तुम्ही संत्री, पपई, पेरू, आंबा, किवी, स्ट्रॉबेरी अशी व्हिटॅमिन सी युक्त फळं खायला हवीत. नंबर दोन, प्रोबायोटिक्स घेणे. उन्हाळी लागणं म्हणजे मूत्रमार्गात इन्फेक्शन होणं. आपल्या शरीराला अशा जीवजंतूंना नष्ट करण्यासाठी हेल्दी बॅक्टेरियाची गरज असते. कधीकधी उन्हाळी लागणं हे तुम्ही घेतलेल्या उष्ण औषधांच्या दुष्परिणामही असू शकतो. त्यामुळे अशावेळी युरिनरी इन्फेक्शन बरे करण्यासाठी तुम्ही योग्य प्रमाणात दही खायला हवं, कारण दह्यातून तुमच्या शरीरात पुरेसे प्रोबायोटिक्स मिळतात. आंबवलेले पदार्थ जसे की इडली, डोसा, आंबोळी, ढोकळा यातूनही तुम्हाला प्रोबायोटिक्स मिळत असतात. नंबर तीन, लवंग तेलाचा वापर. पोटाच्या समस्या दूर करण्यासाठी अथवा पोटाचे आरोग्य राखण्यासाठी केला जाणारा हा एक जुना घरगुती उपाय आहे, कारण लवंग तेलामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते. शिवाय लवंग अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटी मायक्रोबियल देखील आहे, ज्यामुळे तुमच्या मूत्रमार्गातील इन्फेक्शन पटकन बरे होते. मात्र लक्षात ठेवा की जास्त प्रमाणात लवंग तेल पोटातून घेऊ नका, कारण आठवड्यातून एकापेक्षा जास्त वेळा लवंग तेल पोटात घेतल्यास इतरही दुष्परिणाम जाणवू शकतात. नंबर चार, भरपूर पाणी पिणे. भरपूर पाणी प्यायलं तर त्या पाण्यावाटे तुमच्या शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकले जातात. साहजिकच उन्हाळी थांबवण्याचा हा एक सोपा उपाय आहे. यासाठी जर उन्हाळी सुरू असेल अशा वेळी तुम्ही हायड्रेट राहणं गरजेचं ठरतं. माणसाने हायड्रेट राहण्यासाठी दिवसभरात कमीत कमी दोन ते तीन लिटर पाणी प्यायला हवं, कारण त्यामुळे शरीरातील सर्व क्रिया सुरळीतपणे सुरू राहतात. आपल्या शरीराला सर्व कार्य व्यवस्थित करण्यासाठी पुरेशा पाण्याची गरज असते. पण जर तुम्ही पाणी कमी प्यायला तर तुमचं शरीर डिहायड्रेट होतं आणि शरीरातील टॉक्झिन्स वाढू लागतात. असं झालं तर उन्हाळीचा त्रास अधिक जास्त जाणवू शकतो.
त्यासाठी उन्हाळी लागणे या त्रासावरती तुम्ही भरपूर पाणी प्यायलं तर हा त्रास तुमचा कमी होईल. नंबर पाच, वेलची चघळा. वेलची शरीरासाठी फायदेशीर आणि पचनासाठी उत्तम असते. वेलचीमुळे तुमच्या शरीरातील रक्ताभिसरण चांगले होते. वेलची खाण्यामुळे तुम्हाला लघवी योग्य प्रमाणात होते, ज्यामुळे तुमच्या शरीरातून सर्व टॉक्झिक्स बाहेर टाकले जातात. वेलचीमुळे बॅक्टेरिया नष्ट होण्यास मदत होते. यासाठी वेलची तोंडातून चघळा अथवा दुधात वेलची पावडर मिसळून ते प्या, ज्यामुळे उन्हाळीचा त्रास कमी होईल. नंबर सहा, पुदिन्याची पाने. उन्हाळी लागली असेल तर थंड पाण्यामध्ये दोन ते तीन पुदिन्याची पाने टाकून ते सेवन करा. सात, गूळ. उन्हाळी लागली असेल तर पाणी आणि गूळ यांचे सेवन करावे. आधी गुळाचा तुकडा चावून खावा आणि नंतर थंड पाणी प्यावे. नंबर आठ, लेमन टी किंवा ब्लॅक टी. लेमन टी घ्या किंवा ब्लॅक टी घ्या, यामध्ये लिंबू पिळून त्याचे सेवन करा. उन्हाळीच्या त्रासावरती आराम मिळेल. नंबर नऊ, लिंबू सरबत घ्यावे. लिंबूमध्ये सायट्रिक ॲसिडचे प्रमाण अतिप्रमाणात असते. आपल्या शरीरातील कमी झालेले क्षार हे वाढण्यासाठी लिंबू सरबत आपल्याला मदत करत असते. उन्हाळ्यात वाढलेल्या तापमानामुळे आपल्या शरीरातील क्षारांचे प्रमाण कमी झाले आहे. या क्षारांचे प्रमाण पुन्हा वाढवण्यासाठी लिंबू सरबत आपल्याला मदत करते. हे लिंबू पाणी दिवसातून दोन वेळा घ्यावे. असे पाच ते दहा दिवस केल्यामुळे तुम्हाला उन्हाळी लागण्याचा त्रास होणार नाही. तर मंडळी, हे होते काही सोपे आणि सहजासहजी करता येतील असे स्वयंपाकघरातील उपाय जे तुमच्या उन्हाळीच्या त्रासावरती अगदी पाच मिनिटांमध्ये आराम मिळवून देतील. तर मग नक्कीच हे उपाय करा आणि तुमचं आरोग्य उत्तम ठेवा. धन्यवाद.